अपने खुदा से तू रूबरू, लेके उजालों से नूर के छींटे, अंधेरों की बस्ती में तू जला मशालें।
मिरज दुष्काळी पूर्व भागाचे चित्र बदलण्याचे, परिवर्तनाबरोबरच दीनदलितांना दिलासा देणाऱ्या व विकासाचे औद्योगिक क्रांतीसह पूर्व भागातील सुशिक्षित बेरोजगारी कमी करणाऱ्या मोहनराव शिंदे सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन, जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे उपाध्यक्ष व आमचे नेते माननीय डॉक्टर मनोजबाबा शिंदे म्हैसाळकर यांना वाढदिवसानिमित्त हार्दिक अभिष्टचिंतन. शुभेच्छुक शामराव देसाई, संजय माळी, सागर शेटे, राजेंद्र शिकलगार व हितचिंतक मोहनराव शिंदे कला क्रीडा सांस्कृतिक मंडळ व साखर कामगार युनियन इंटक, मोहननगर, आरग.